फुलात फूल जुई जाई, सागररावांचं नाव घेते श्रीषा प्रिशाची आई. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी यशस्वी पोद्दार माझ्या भन्नाट ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. तर उखाण्यावरून समजलंच असेल मी कशावर ब्लॉग बनवला आहे. हो बरोबर, मी हळदी कुंकवाचा ब्लॉग बनवला आहे. मकर संक्रांतीच्या ब्लॉगला सगळ्यांनी छान रिस्पॉन्स दिला, त्यासाठी मी सगळ्यांची आभारी आहे. अँड I hope हा ब्लॉग पण तुम्हाला नक्की आवडेल. हळदी कुंकू म्हणलं की घर सजवायचं, रांगोळी काढायची, डेकोरेशन करायचं आणि सगळं बघत बघत स्वतः पण आवरायचं, बरोबर ना? इथे मी सोफ्याची जागा चेंज केली आणि झाडून पुसून घर स्वच्छ केलं. नंतर मी रांगोळी काढायला घेतली. रांगोळी म्हणजे माझ्या अत्यंत जवळचा आवडता विषय. रांगोळीमध्ये आपण कसे वेगवेगळ्या प्रकारचे रंग भरतो, तसेच आपल्या पण आयुष्यात वेगवेगळ्या प्रकारचे रंग भरले पाहिजेत. म्हणजे काय करायचं तर आपल्याला जे आवडतं ते केलं पाहिजे. जर आपण स्वतःसाठी नाही जगलो तर आपण आपलंच आयुष्य ब्लॅक अँड व्हाईट टी व्हीसारखं करून टाकू. इथे माझी सुंदर रांगोळी तयार झाली आणि मी नंतर घेतले क्राफ्ट बनवायला. बोरन्हाण आणि हळदी कुंकवाची हेडलाईन मी घरीच तयार केली आणि काही पतंग पण मी घरीच बनवले. जर आपल्याकडे कला आहे ना तर आपण का पैसे घालवायचे? तुम्ही म्हणाल की तुझ्याकडे बराच भरपूर वेळ आहे, तर तसं नाही. एक सांगू का, जर आपल्याला एखादी गोष्ट आवडते ना करायला, तर आपण कितीही बिझी असू द्या, तर आपण हा वेळ काढतोच. माझं डेकोरेशनचं सगळं हँडमेड बनवून झालं होतं आणि मला ते फक्त भिंतीला डेकोरेट करायचं होतं. मग आमचे सरकार म्हणले की थांब मी पण मदत करतो. मग त्यांनी व्यवस्थित पतंग कुठे लावायचे, कसे व कोणते लावायचे हे सांगितले व आम्ही दोघांनी मिळून छान डेकोरेशन केलं. मी त्यांना त्यासाठी thank you म्हणलं नाही, पण आत्ता म्हणते. हळदी कुंकू जरी बायकांचं असलं तरी थोडीफार मदत आपल्या जोडीदाराला करावी, त्यामुळे काही गोड आठवणी बनतात. इथे आमचं डेकोरेशनचं झालं आणि नंतर मी बोरन्हाणची तयारी केली. चुरमुरे, बिस्किट, बोर, रानमेवा, चॉकलेट हे सर्व मिक्स केलं. बोरन्हाण म्हणलं की चॉकलेटसाठी पोरांचा कल्ला हवाच. नंतर माझी सगळी तयारी झाली. हळदी कुंकवाला आपण बायका एकमेकींना बोलवतो, गप्पा मारतो. ही प्रथा कोणी पाडली माहिती नाही, पण खरंच खूप छान आहे. त्या निमित्ताने का होईना घरची कामे, मुलं बाळं या सगळ्यांचा विचार बाजूला होतो आणि थोडा तरी विरंगुळा होतो. माझ्या मैत्रिणी जमल्या व आम्ही श्रीषा आणि प्रिशाचं बोरन्हाण केलं. दोघी पण खूप गोड दिसत होत्या. इथे सगळ्यांनी या दोघींचं औक्षण केलं आणि बोरन्हाण पण केलं. नंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण झाला आणि आम्ही सगळ्यांनी फोटो काढले व असा माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. इथे एक छोटी कविता आहे, कोणी लिहिली माहिती नाही, पण खूप छान लिहिली. समारंभ हा सुंदर सजला, सुरेख सजला कक्ष असे, रोज अजागळ आढळणारे कार्यालयही स्वच्छ दिसे. भगिनी सगळ्या नटूनी पोहोचल्या, विविध रंग हे साड्यांचे, परस्परांची भेट घेऊनी कौतुक करती कपड्यांचे. दागदागिने नट्टापट्टा प्रसन्न चेहरे वावरती, लगबग करिता इकडे तिकडे लवाजमा तो सावरती.
पुरुष मंडळी मात्र पाहती लगबग सारी ही त्यांची, हळदी कुंकू तव भगिनींचे लुडबुड त्यात नसे पुरुषांची. ठराव व्हावा ऐसा आम्हा पुरुष मंडळी बंधूंचा, गुलाल बुक्का पुरुषांनी करावा दिवस साधुनी सवडीचा. तर मंडळी, हा हळदी कुंकवाचा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि स्वतःची काळजी घ्या.